नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे स्ट्रॉबेरीपासून रेसिपी. छान स्ट्रॉबेरी घेतलेली आहेत लाल लाल जरद, त्यापासून आपल्याला भन्नाट रेसिपी बनवायची आहे. स्ट्रॉबेरीमध्ये व्हिटॅमिन सी, इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी ताकद असते, वजन कमी करण्यासाठी सुद्धा, आपला चेहरा निखारण्यासाठी सुद्धा तेवढाच उपयोगी पडणारी स्ट्रॉबेरी आहे. अँटीबायोटिक्स असं असल्यामुळे आपल्याला पाचन सुद्धा सुधारते आपल्या पोटाचं. आता स्ट्रॉबेरी मी घेतलेली आहे अर्धा किलो, त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि 2-3 पाण्याने खळखळून धुवून काढायची आहे. धुतल्यानंतर त्याची आपल्याला पानं काढून घ्यायची आहेत व्यवस्थित आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला त्याची प्युरी करायची आहे. मैत्रिणींनो, मुलांच्या आवडीची रेसिपी आहे, तुम्ही करून ठेवा आणि महिनाभर खा, अशी रेसिपी होणार आहे. महिनाभर तर राहणारच नाही, 8 दिवसातच संपून जाईल, इतकी चटकदार रेसिपी होते. आता थोडी थोडी करून मी प्युरी करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक वाटायचं आहे आपल्याला. झालेली आहे. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे पाहू. कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे एवढं साजूक तूप घालायचं आहे. मैत्रिणींनो, घरच्या घरी आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. बाहेर तुम्ही आणायला जाल तर भरपूर पैसेही लागतात आणि तेवढी हेल्दी रेसिपी आपल्याला मिळत नाही. काहीतरी ते लोक मिक्स करतातच, पण आपलं घरी बनवल्यावरती अजिबात बाहेरच्या पदार्थासारखे मिक्सिंग काय करून ठेवायचं नाही. आता कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि उकळी काढायची आहे. थोडं बाउल राहिलं होतं ते पाण्याने मिसळून घातलं आहे. हलवत राहायचं आहे, खाली लागून द्यायचं नाही. पहा मैत्रिणी, अगदी तुम्ही पाहताच हा व्हिडिओ करून पाहाल, इतकी छान रेसिपी होते. उकळी आले तर आपण आता पदार्थ टाकून घेऊ. काय टाकायचे ते पहा.
मी त्याच्यात घालणार आहे आता पहिल्यांदा मिरी पावडर घालणार आहे आधी, कारण मिरी पावडरचा स्वाद अप्रतिम लागतो त्याच्यामध्ये. एवढी पुरेसी आहे, अर्धा चमचा आहे तो, जास्त नाही आहे मैत्रिणींनो, नाही तर मग तिखट लागेल जरा. आणि मिरी पावडर तुम्ही ताजी वाटून घाला जर तुमच्याकडे मिरी असली तर. आता हे आहे आपलं कश्मीरी लाल तिखट, हे घातलेलं आहे आमचूर पावडर आणि चाट मसाला. आता घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. हे सगळं हलवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित घट्ट होईस्तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला काही पदार्थ अजूनही घालायचे आहेत. हे पहा, छान उकळी आलेली आहे. आता आपण गूळ घालून घेऊ. मैत्रिणी, गूळ तुमच्या चवीनुसार घाला, तुम्हाला किती गोड हवे ते. माझ्याकडं प्युरी होती, अर्धी बाउलाला वरती होती, त्याच्यापेक्षा थोडं कमी घालायचा गूळ, म्हणजे बॅलेन्स बरोबर होईल. स्ट्रॉबेरीचा थोडा गोडपणा, आंबटपणा आणि गुळाचा. आपण चाट मसाला घातला आहे, मिर पावडर घातले, थोडंसं मीठ, कश्मीरी मसाला, अजूनही काही वस्तू घालायची आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिला म्हणजे कळेल. पहा मैत्रिणी, असा मस्त स्ट्रॉबेरी जाम बनवणार आहे मी मुलांच्या आवडीचा. ब्रेडबरोबर खा किंवा तुम्ही टिफिनला चपातीचा रोल करून दिला तरी पण तेवढाच चांगला लागणारा स्ट्रॉबेरी जाम. मैत्रिणींनो, आता कोणत्याही सीझनला आपल्याला स्ट्रॉबेरी मिळते. नक्कीच करून ठेवा आणि महिनाभर वापरा. म्हणजे मुलांच्या टिफिनला तुम्हाला भाजी वगैरे काही न द्यायला कंटाळा आला असेल किंवा उशीर झाला असेल तर हा स्ट्रॉबेरी जाम चपातीला लावा आणि मुलं तर खुश होतील, पण तुमचंही काम सोपं होईल. जेवढा आपण घट्ट करू तेवढा स्ट्रॉबेरी जाम छानच होतो. आपण पाणी घातलेलं आहे ते आटून गेलं पाहिजे, म्हणजे आपला स्ट्रॉबेरी जाम टिकायला मदत होते. उकळीही छान आलेली आहे आणि कलरही त्याचा छान दिसतोय. त्याआधी आपण घालणार आहे सुंठ आणि वेलची पावडर.
त्याचाही स्वाद अप्रतिमच येतो त्याच्यामध्ये. पहा मैत्रिणींनो, किती वस्तू आपण घातल्यात छान छान, तर चटकदार तर होणारच. असा करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का, कधी करून पाहता का, आणि पाहत असलात तर नक्की कमेंट करा आणि आवडला तरीसुद्धा एक लाईक आणि कमेंटमध्ये कळवत जा. आपलं घरचं चॅनल आहे आणि छान छान रेसिपी, हेल्दी रेसिपी करत असते मी. जास्त तेलकट नाही किंवा जास्त तिखट नाही, मुलांच्या आवडीप्रमाणे आपल्या घरामध्ये जसं आपल्याला आवडेल त्याप्रमाणे करायचं. बाहेरचं तामझाम खाण्यापेक्षा घरी हेल्दी बनवून कधी खाल्लं तर मनालाही समाधान वाटतं आणि आपल्या हाताने करून घातलं नातवंडांना, मुलांना तर तेवढंच आपल्यालाही समाधान वाटतं. आता स्ट्रॉबेरी जाम झाला कसा हे पाहायचं आहे. चमचा घ्यायचा आहे, जरा हलवायचा आहे आणि तो पलटी करून त्याच्यावर आपल्या बोटाने रेष करायची आहे. पूर्ण रेष झाली तर समजायचा आपला जाम रेडी झालेला आहे. तरी पण थोडा वेळ ठेवून द्या आणि जरा घट्ट झाला का ओतून घ्या आणि स्टोअर करा. हे पहा, आता थोडा वेळ ठेवल्याने अजूनही छान चकाकी आलेली आहे चमच्याला. याचा अर्थ आपला जाम तयार झालेला आहे. आता ओतून घेतलेला आहे बाऊलमध्ये, तो आपल्याला स्टोअरही करून ठेवायचा आहे. काचेची बरणी घ्या, काचेचा बाऊल घ्या, डब्बा घ्या आणि त्याच्यामध्ये स्टोअर करा. कलर तर एवढा भारी येतो का पाहता क्षणी तुम्ही म्हणाल करूनच पाहायला पाहिजे आणि खायला हवं आहे. मुलांना तर एवढा आवडतो का ते स्वतःहून ब्रेडला लावून खातील. झालेला आहे आणि आपल्याला स्टोअरही करून ठेवला आहे पहा, छान असा आणि घट्टही झालेला आहे. पहा, मी बोटावरती तुम्हाला दाखवते, दिसत असेल तुम्हाला कसा असा त्याची तार पकडते. असा जाम झाला का टिकायला भरपूर दिवस टिकतो मैत्रिणींनो. हे पहा, त्याची गोळी पण होते. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा म्हणजे महिनाभर नक्कीच टिकेल. हे पहा, ब्रेड नाही आहे म्हणून हातावरती तुम्हाला दाखवला लावून झालेला आहे. पहा एकदा करून चटकदार स्ट्रॉबेरी जाम. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान स्ट्रॉबेरी जामचा स्वाद घ्या आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. Bye bye.